बदनापूरच्या जनतेला नवीन चेहरा हवा आहे. डॉक्टर संजय पगारे. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही. बदनापूर मतदारसंघात निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे. बदनापूर विधानसभा मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळत असून सामान्य जनता त्यांच्या पाठीशी उभा राहणार असून जनतेला नवीन बदल हवा आहे. जनता माझ्या पाठीशी उभा राहणार आहे, असे संजय पगारे यांनी मीडियाशी बोलताना सांगितले.
नमस्कार मित्रांनो, लोक हक्क न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बदनापूर विधानसभा मतदारसंघाचा आढावा या ठिकाणी जाणून घेणार आहे. आज आपल्यासोबत बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार डॉक्टर पगारे साहेब आहे. खूप खूप स्वागत आहे साहेब तुमचं. सर्वात पहिलं आपण या ठिकाणी मतदारसंघाची तयारी करत आहात, कसा प्रतिसाद मिळत आहे, कशी तयारी चालू आहे?
या मतदारसंघामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि मतदारसंघातल्या सगळ्या जनतेची अशी मागणी आहे की नवीन चेहरा पाहिजे, प्रामाणिक चेहरा पाहिजे आणि या चेहऱ्याच्या पाठीमागं सर्व जनता उभी राहणार आहे.
सध्या बदनापूर विधानसभा मतदारसंघाची काय परिस्थिती साहेब?
सध्या बदनापूर विधानसभेमध्ये विद्यमान आमदार यांनी जे मागच्या 10 वर्षामध्ये जे काम केलेले आहे त्याबद्दल तीव्र नाराजी लोकांमध्ये आहे. त्यामुळं ते या विधानसभेकडे आपल्याला नवीन चांगला लोकप्रतिनिधी मिळेल या आशेने सगळे आपले मतदार बंधू या निवडणुकीकडे बघत आहेत.
त्यानंतर आता राज्यात 15 वर्ष झाली, महागाई असतील, बेरोजगारी असतील, जे सुशिक्षित तरुणाचे प्रश्न आहे, त्यानंतर ज्या कंपन्या आहे या ठिकाणी गुजरातला चालल्या आहेत, त्याबद्दल आपली काय भूमिका असणार आहे?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या 10 वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्राचे उद्योग हे महाराष्ट्राच्या बाहेर घेऊन जाण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तरुणांना रोजगार नाही आहे, शेतकऱ्यांना चांगला हमीभाव मिळत नाही आहे. त्यानंतर रस्त्याचे प्रश्न असतील, कुठलेही काम असेल, एखादं जर लोकप्रतिनिधींनी जर एखादं काम आणलं असेल तर ते काम अतिशय निकृष्ट दर्जाने करून त्याच्यातून जास्तीत जास्त कमिशन मिळवण्याचाच प्रयत्न केला व कंत्राटदार व गुत्तेदार यांच्या फायद्यासाठीच त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. त्यामुळे आता लोकांना अशी आशा आहे की जो कोणी लोकप्रतिनिधी येईल तो लोकांसाठी काम करेल, लोकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी काम करेल.
काही दिवसापूर्वी आपण अंतरवाली सराटी येथे मनोज पाटील जरांगे यांची भेट घेतली होती, त्यांनी काही तुम्हाला पाठिंबा दर्शवला का?
कसं आहे, मनोज पाटील जरांगे यांनी फक्त मराठ्यांचाच नाही तर सर्व गरजवंताचा लढा उभा केलेला आहे आणि ते अतिशय प्रामाणिक नेतृत्व आहे. जर मनोजदादांनी जर काही राजकीय भूमिका घेतली तर ते नक्कीच प्रामाणिक उमेदवाराचा ते पाठिंबा देतील आणि त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहील अशा आम्हाला आशा आहे.
त्यानंतर आपण जे विधानसभा निवडणूक लढत आहे, आपला काय जाहीरनामा असणार आहे समजा साधारण?
आम्ही 3 याच्यावर जास्त काम करणार आहे की आम्ही बघितलेलं आहे की लोकांना सवलतीपेक्षा चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येक घरातल्या प्रत्येकाला नोकरी मिळाली पाहिजे, मुलांना रोजगार पाहिजे, शेतीसाठी पूरक उद्योग जितक्या जास्त प्रमाणात उभं राहतील तितके शेतीला ते चालना देणार राहतील. आपण बघितलेलं आहे की आरोग्याची व्यवस्था आहे, परंतु ज्या पद्धतीने आरोग्याची सुविधा मिळायला पाहिजे ती मिळत नाही आहे. मी स्वतः एक MD doctor आहे, म्हणून मी बघेल की आपला मतदारसंघ हा 288 मतदारसंघापैकी एक नंबरचा मतदारसंघ हा आरोग्याच्या बाबतीत राहील. तसेच खेळाकडे आपल्या सगळ्यांकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतात, तर मी माझं टार्गेट ठेवलेलं आहे की माझ्या टेन्युअरमध्ये जर मला संधी मिळाली तर आपल्या भागातले कमीत कमी 10 विद्यार्थी हे नॅशनल लेवलला कसे खेळतील यासाठी मी प्रयत्न करेल.
त्यानंतर आपण या ठिकाणी उच्च शिक्षित आहात, मग आपण राजकारणात येण्यास का धाडस केलं नाही, कारण काय सांगतो?
कसं आहे की राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा अतिशय खराब झालेला आहे की इथे भ्रष्टाचारी आणि असे लोक येतात, तर त्यामुळं अशा वेळेस की जे जे उच्च शिक्षित असेल किंवा जे प्रामाणिक नेतृत्व आहे की ज्याला खरोखर लोकांसाठी काम करण्याची संधी, ज्याची इच्छा आहे, अशा भावनेने जे येईल तशी भावना मनात ठेवून मी आरोग्यसेवे आणि समाजकारणापासून राजकारणात येण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्यानंतर शेवटचा प्रश्न, 2004मध्ये अरविंद चव्हाण निवडणूक लढले होते, ते विजय झाले होते, पण ते सुशिक्षित उमेदवार नव्हते. त्यानंतर संतोष सांबरे समजा या ठिकाणी ते सुशिक्षित उमेदवार आहे, परंतु नारायण कुठे कुठेतरी सुशिक्षित उमेदवार नाही, याचा कुठेतरी आपल्याला फायदा होईल, सहानुभूती मिळू शकते का मतदारसंघात?
नुसतं शिक्षणाचाच प्रश्न नाही आहे, अनेक असे मुद्दे आहे की ज्याच्यामुळं या लोकप्रतिनिधीवर सध्या तीव्र नाराजी आहे. तर हे सगळे नाराजी दूर करून अतिशय चांगल्या रीतीने सर्व समाजाला सोबत घेऊन काम करण्याची मानसिकता घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.